सगळ्या मांजऱ्या एकेकाळी मनी होत्या आणि प्रत्येक बोका बंड्या असे. नावाची विल्हेवाट सोपी होती. घरच्या बऱ्यांचा कुत्रा मोत्या असे. चलाख असला तर टिप्या, गावठी खंड्या आणि शिकारी वाघ्या. कुत्र्यांची नामावळी एवढ्यात आटपायची. मास्तर जमात जशी जोशी मास्तर, देशपांडे मास्तर आणि कुलकर्णी मास्तर एवढ्यात संपे, तसेच हेही होते. 5 फौजदारांपैकी 3 तावडे आणि 2 साळवी निघायचे. पाटलात सुभानराव भरपूर, तसेच बैलात ढवळ्या आणि पवळ्या यांपलीकडे नाव नसे. भटजीत भिकभटांची संख्या फार मोठी. थोडक्यात म्हणजे नावे जावळासारखी आपोआप चिकटलेली असत. मंडळी बारशाच्या वेळी नावे शोधण्यात वेळ दवडीत नसत. पुढच्या वर्षीच्या बारशाच्या तयारीला लागत.